पुलावरून जातो म्हणत होते लाकडीवाले, ट्रॅक्टरवाले.
हा, नाही तर आपण कवडशी फाट्यावर पोहोचलो असतो. मला वाटलं हे
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. अरे बोल भारत माता की. अरे अपना भिडू. अरे शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतीमालाले भाव. बोल भारत माता की जय. जवान, जय जवान. अरे अपना भिडू बच्चू भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे, शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव, दिव्यांगाच्या मानधनात वाढ, शेतीमालाला भाव, दिव्यांगाची मानधन पेन्शन, दिव्यांगाची मानधन पेन्शन.
सांगाल एकंदरीत?
काय झालं की देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली. 75 वर्ष झाल्यानंतर धान शेतकऱ्याचे कापल्यानंतर हातात आल्यानंतरही धान खरेदी केंद्र चालू होत नसेल ना, त्याच्यासाठी आंदोलन करावं लागत असेल तर याच्यापेक्षा दुर्भाग्य काय राहू शकते. खऱ्या अर्थानं आम्हाला स्वातंत्र्य मिळालं की नाही मिळालं हे अजूनही आम्हाला तपासण्याची गरज आहे. आता हा जो महाएल्गार आंदोलन जो आहे त्या आंदोलन यासाठी आहे की सरकार, फडणवीस सरकारने सांगितलं होतं की आमचं सरकार आलं की शेतीमालाला भाव देऊ, हमी भाव देऊ, 20% बोनस देऊ, त्याच्यानंतर शेतकऱ्याची कर्जमाफी करू. 6 महिने 9 महिने सरकारला स्थापन होऊन लोटून गेले, 6 आंदोलनं झाली, पण क शब्द कर्जमाफीचा सरकार बोलायला तयार नाही. आणि म्हणून हा महाएल्गार आरपारची लढाई आहे. या ठिकाणी आम्ही सर्व व्यवस्थेनं जिल्ह्यातून जात आहोत. संपूर्ण Maharashtra आतून शेतकरी एकवटलेला आहे. भंडारा जिल्ह्यातून सुद्धा आम्ही सर्व निवासी व्यवस्थेनं, अन्नधान्याच्या व्यवस्थेनं त्या ठिकाणी जात आहोत. जोपर्यंत कर्जमाफी नाही, जोपर्यंत शेतीमालाला भाव नाही, दिव्यांगाच्या मानधनात वाढ नाही, मच्छीमाराच्या समस्या सोडविल्या जाणार नाही, तोपर्यंत एकही इंच मागं हटणार नाही. आणि म्हणून बच्चूभाऊला या आंदोलनात मजबूती करण्यासाठी, बच्चूभाऊचे हात बळकट करण्यासाठी भंडारा जिल्ह्यातून 10 ते 15 हजार शेतकरी आम्ही त्या आंदोलनामध्ये सहभागी होत आहोत.
आमच्या दिव्यांगांच्या मागण्या हे Maharashtra सरकार किंवा केंद्र सरकार ह्या दोन्ही सरकार मिळून आमच्या मागण्या भरपूर आहेत. आणि याच्या पहिले आमच्या ज्या आंदोलनं झाली, रायगडला झाले, मुंबईला झाले, अन्नत्याग झाला. आम्ही 5 दिवस दिव्यांग बांधव अन्नत्याग आंदोलनात बसलो होतो बच्चूभाऊच्या नेतृत्वात आणि बच्चूभाऊ पण बसले होते. तेव्हापासून या मुर्दाड सरकारने आम्हाला आश्वासन दिले आणि जे आपले वित्तमंत्री पवार साहेब, अजित पवार साहेब यांनी सुद्धा आम्हाला म्हटले होते की तुम्हाला आम्ही आरक्षण देऊन आम्ही खुरपायला जाऊ का. ह्या अशा मुर्दाड सरकारला जागे करण्यासाठी बच्चूभाऊंच्या नेतृत्वात आम्ही मुक्कामी आणि जेथपर्यंत आमचा निर्णय लागत नाही दिव्यांगांचा बी त्यातपर्यंत आम्ही मुक्कामी नागपूरला ठाण मांडून बसू. बच्चू कडूंच्या साठी आम्ही जीव देण्यास तयार आहोत. आम्ही दिव्यांग बांधव.